नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत अजित पवारांच्या नव्या रूपाविषयी. मित्र हो, हल्ली अनेकांना प्रश्न पडतोय की अजित पवारांना नेमकं झालंय काय? हिंदी डायलॉग मारून म्हणायचं तर जनाब आजकल बदले बदले से लगते है. त्यांनी आपल्या पक्षासाठी म्हणजे स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी एक व्यावसायिक कंपनी नेमली आणि ती व्यावसायिक कंपनी आता त्यांना प्रचारामध्ये, ब्रँड बिल्डिंगमध्ये मार्गदर्शन करते, हे आता सगळ्यांना माहिती आहे. पण अजितदादांनी हा गुलाबी रंग परिधान केला आणि त्यांचं एकदम वर्तनच बदलून गेलं. लोकांशी प्रेमाने वागू लागले, लोकांना सांगू लागले की नम्रपणे वागायला हवं वगैरे वगैरे. अधूनमधून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य झळकू लागलं, विनोद करू लागले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादांना आपल्या भूतकाळातल्या कृत्याबद्दल पश्चातापही वाटू लागला. किमान पश्चाताप वाटतोय असं भासण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. हा जो दादांचा पश्चाताप आहे तो खरा आहे, मनापासून त्यांना आपल्या चुका कळतायत, चुका जाणवतायत, दुःख होतंय की जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी हा एक राजकीय पवित्रा त्यांनी घेतला आहे, ही त्यांची निवडणुकीच्या तोंडावर रणनीती आहे आणि हा सल्लासुद्धा त्यांना त्यांच्या गुलाबी कंपनीने दिला आहे, हे शोधायचा आज मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघितलं असेल, गेल्या 2-3 आठवड्यामध्ये अजितदादाने दोनदा आपल्या कुटुंबात जी फूट पडली त्याबद्दलचा दोष स्वतःकडे घेतला. लोकांना एखाद्या कुटुंबात भांडणं लागलेली, भांडणं लावलेली आवडत नाहीत असं त्यांनी मान्य केलं आणि आपण आपल्या बहिणीविरुद्ध म्हणजे सुप्रिया सुळेंविरुद्ध आपल्या बायकोला उभं केलं, ही आपली चूक झाली असं अजितदादांनी जाहीरपणे म्हटलं. एवढं म्हणून ते थांबले नाही, तर चक्क बारामतीत सुद्धा आपण निवडणूक लढवू इच्छित नाही असे संकेत त्याने दिले. इतकी वर्ष मी लढवतोय, आता माझं वय 65 वर्ष झालेलं आहे, त्यामुळे आता नव्यांना संधी द्यायला हवी आणि तुम्ही एवढं काम करून, मी एवढं काम करून बारामतीमध्ये मला मतं देणार नसाल तर झाकली मूठ 1.25 लाखाची राहिलेली बरी, असे उद्गार अजितदादांनी काढले. म्हणजे अजितदादांना बारामतीत निवडणूक लढवली तर पराभवाची भीती वाटते का? जसं लोकसभेला झालं तसाच धडा आपल्याला लोक शिकवतील असं त्यांना वाटतंय का? बहिणीविरुद्ध निवडणूक लढवली त्यावेळेला त्यांनी बहिणीची चेष्टाही केली होती.
सुप्रिया सुळे कशा बोलतात, त्यांचा आवाज कसा आहे, अरे का रे वगैरे हे सगळं लोकांना करून दाखवलं होतं. आपल्या काकांविरुद्ध त्यांनी तोफ डागली होती. काकांचं वय आता 84 वर्षाचं झालं तरी त्यांना राजकारण सोडवत नाही अशी टीका केली होती. मग अचानक आता हा झटका कुठून आला? अजितदादा महायुतीत वैतागले आहेत काय, हाही प्रश्न याला जोडून येतो आणि म्हणून त्यांना घरी माहेरी परत जावं असं वाटतंय काय, हाही लोक प्रश्न विचारतायत. मला असं वाटतं अजितदादा विधानसभा निवडणूक होईपर्यंत महायुती सोडणार नाहीत. काही लोक असं म्हणतात की ते कदाचित महायुतीतून बाहेर पडून एकट्याने निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतील. भाजपलाही ते नको आहेत आणि शिंदेही त्यांचा द्वेष करतात, म्हणजे शिंदेंचे आमदारही त्यांचा द्वेष करतात. त्यामुळे आपण पुन्हा एकदा एकट्याच्या बळावर लढावं असं अजितदादांना वाटू शकतं. पण हे त्यांचं वाटणं वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून आहे. त्याआधी मला असं वाटतं की ज्या लोकांना भाबडेपणाने वाटतंय की अजितदादांना खरोखरच आपली चूक कळली आहे किंवा बहिणीविरुद्ध निवडणूक लढवली म्हणून त्यांना पश्चाताप झालाय, तर कृपया असा गैरसमज करून घेऊ नका. अजितदादा हे गांधीवादी मार्गाने जाणारे, पश्चाताप व्यक्त करणारे, त्याबद्दल म्हणजे चूक कबूल करून त्या चुकीची दुरुस्ती व्हावी म्हणून धडपड करणारे राजकारणी अजिबात नाहीत. अंगाशी आल्यावरच ते चूक मान्य करतात, हे धरणाच्या प्रकरणात आपण बघितलं होतं. त्यामुळे आताही ते जर पश्चातापाचा सूर काढत असतील, अजून पश्चाताप हा शब्द त्यांनी वापरलेला नाही, सूर काढत असतील, कुटुंब तोडल्याबद्दलचा दोष आपल्याकडे घेत असतील, बारामतीतून निवडणूक लढवायची नाही म्हणत असतील किंवा बहिणीला आपण क्लेश दिले, वेदना दिल्या याबद्दल एक दुखरा सूर काढत असतील, तर मला असं स्पष्टपणे वाटतं की ही त्यांची निवडणुकीच्या तोंडावरची रणनीती आहे, हे लक्षात घ्या. हा भाबडेपणा नाही, हा पश्चाताप नाही, निवडणुकीच्या तोंडावरची ही स्ट्रॅटेजी आहे. असं वागल्यामुळे, प्रेमाने वागल्यामुळे, गुलाबी जॅकेट घातल्यामुळे, नम्रपणाचं पोश्चर घेतल्यामुळे लोकांना आपल्याबद्दल आपुलकी वाटू लागेल आणि काकांना दगा दिला, शरद पवारांना दगा दिला म्हणून लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी जो राग आहे, जो लोकसभा निवडणुकी व्यक्त झाला तो आपली चूक झाली असं म्हटल्यामुळे कमी होईल. लोक पुन्हा एकदा आपल्या बाजूला वळतील, किमान काकांची काही मतं तरी आपल्या बाजूला येतील असं अजितदादा आणि त्यांच्या गुलाबी कंपनीला वाटत असावं. स्पष्ट सांगतो, ही त्यांची स्ट्रॅटेजी आहे.
नाटक आहे की नाही हे यथावकाश सिद्ध होईल. याचं कारण स्ट्रॅटेजीमध्ये थोडं नाटक असतंच. राजकारणी, प्रत्येक राजकारणी थोडं थोडं नाटक करत असतो. जर अजितदादांना खरंच वाटत असतं की आपली चूक झाली आहे, तर त्यांनी राजकारण बाजूला ठेवून काकांकडे जाऊन ती चूक मान्य केली असती. माझी चूक झाली, यावेळी मी निवडणूक लढणार नाही, मी थेट जाऊन काकांना पाठिंबा देतो, असं जर ते सरळ मार्गी राजकारणी असते तर त्यांनी म्हटलं असतं, पश्चाताप व्यक्त केला असता आणि महाराष्ट्राने त्यांची ही खंत, त्यांचा हा पश्चाताप मान्यही केला असता. पण ज्या पद्धतीने आता अजितदादा गुलाबी जॅकेट घालून राज्यभर फिरतायत त्यावरून अर्धमूर्ध नाटक आहे, ही रणनीती आहे. निवडणुकीच्या तोंडावर जनतेची सहानुभूती मिळवण्याचा हा प्रयत्न आहे. कदाचित तुम्ही असं म्हणू शकता की हा केविलवाणा प्रयत्न आहे. तुम्ही एक पाहिलं असेल, या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी. लोकसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त मार हा अजितदादांच्या राष्ट्रवादीला बसलेला आहे. अजितदादांच्या पक्षातले अनेक नेते आणि कार्यकर्ते अजूनही मनाने शरद पवारांशी जोडलेले आहेत, हे लोकसभा निवडणुकीत सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीत हिंदुत्वाच्या मार्गावर जायचं नाही, हिंदुत्वाचा पर्याय स्वीकारायचा नाही. जरी आपण राजकीय तडजोड म्हणून भाजपबरोबर गेलो असलो तरी आपला सेक्युलर अजेंडा सोडायचा नाही. शरद पवार हे आपले गुरु आहेत हे जगाला माहिती आहे. त्यांचा फोटो वापरायला आपल्याला सर्वोच्च न्यायालयाने मनाई केलेली आहे. तेव्हापासून अजितदादा यशवंतराव चव्हाणांचा फोटो प्राधान्याने वापरायला लागलेले आहेत. यशवंतरावांचा जो सेक्युलर विचार होता, जो स्वातंत्र्य आंदोलनातून आलेला विचार होता, जो काँग्रेसचा विचार होता, तो आपण सोडलेला नाही हे सिद्ध करायचा म्हणूनच अजितदादा हल्ली वारंवार प्रयत्न करतायत. तुम्ही बघा, विशाळगडावरचं प्रकरण झालं, तिथला दंगा झाल्यावर अजितदादा हे या सरकारमधले एकमेव मंत्री होते जे पहिल्यांदा जाऊन विशाळगडावर पोचले. बाकी शिंदे गेले नाहीत, फडणवीस गेले नाहीत, कारण त्यांना त्यांच्या हिंदुत्वाच्या अजेंडाला ठेच पोचेल असं काही करायचं नव्हतं. आपला हिंदुत्ववादी जो मतदार आहे तो मुसलमानांविषयी सहानुभूती व्यक्त केल्यामुळे आपल्यापासून दूर जाऊ नये ही खबरदारी त्यांना घ्यायची होती. पण अजितदादांचा मतदार जो आहे इतक्या वर्षांचा शरद पवारांबरोबर असतानाचा, हा सेक्युलर मतदार आहे. एक तर त्याला अजितदादा हिंदुत्ववाद्यांबरोबर गेले हे आवडलेलं नाही. विशाळगडाला भेट देऊन तिथल्या दंगलग्रस्तांची चौकशी करून त्यांना मदत करण्याचं आश्वासन देऊन अजितदादांनी या जखमेवर आपल्या मतदारांच्या, आपल्या जुन्या पाठीराख्यांच्या मलमपट्टी करण्याचा प्रयत्न केला आहे, हे लक्षात घ्या.
ते कुठेही आपण सेक्युलर आहोत हे लपवत नाही आहेत. मी जरी भाजपबरोबर गेलो तरी माझा अजेंडा सेक्युलरच आहे हे लक्षात घ्या. म्हणून त्यांनी नवाब मलिकांना उघडपणे आता आपल्या बाजूला बसवून घेतलेलं आहे. नवाब मलिकांच्या मतदारसंघामध्ये देवनारमध्ये त्यांची यात्रा गेली, तिथे नवाब मलिकांची मुलगी पक्षाची प्रवक्ती बनली. नवाब मलिकांना भाजपचा विरोध असून सुद्धा आपण स्वीकारत आहोत आणि मुस्लिम मतदारांना दिलासा देत आहोत हे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या काय त्यांची रणनीती चाललेली आहे. हे केल्यामुळे मला माहीत नाही त्यांची चर्चा फडणवीसांची झाली आहे की नाही, पण हे केल्यामुळे संपूर्णपणे महाविकास आघाडीकडे जो मुस्लिम मतदार गेलेला आहे तो काही प्रमाणात आपल्याकडे येऊ शकतो. नंबर 2, शरद पवारांना मतं देणारा जो मतदार आहे लोकसभेत, ज्यांनी शरद पवारांना मतं दिली त्यातला काही भाग सुद्धा सहानुभूती निर्माण झाली आपल्याविषयी तर आपल्याकडे येऊ शकतो, असं उघड गणित या पाठी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अजितदादा व्यक्त करतायत किंवा मनापासून पश्चाताप व्यक्त करतायत असं गृहीत धरू नका. हे सगळे निवडणुकीचे खेळ आहेत, म्हणूनच अजितदादा हे करतायत आणि महाविकास आघाडीची मतं, सेक्युलर मतं कमी व्हावीत म्हणून त्यांचे हे डावपेच चाललेले आहेत. याचा किती परिणाम होईल, यामध्ये ते किती यशस्वी होतील हे विधानसभा निवडणुकीत दिसेल, पण फार मोठं यश त्यांना मिळेल असं वाटत नाहीये. आजपर्यंत जे सर्वे आलेले आहेत सर्व, ते महायुतीमध्ये सगळ्यात कमी जागा अजितदादांना दाखवत आहेत. म्हणजे अजितदादांना 20 सुद्धा जागा मिळणार नाहीत असं काही जण म्हणतायत. आज एक जाणकार मला असं सांगत होता, अजितदादांना 10 जागा सुद्धा मिळणं कठीण आहे. त्यामुळे या सगळ्या आणीबाणीच्या परिस्थितीतून, राजकीय आणीबाणीच्या परिस्थितीतून पक्षातल्या बाहेर येण्यासाठी अजितदादांची ही सगळी धडपड चाललेली आहे. मित्र, प्रश्न असा आहे, अजितदादांचा वारंवार अपमान होतोय महायुतीमध्ये, वारंवार. म्हणजे तुम्ही बघा, अगदी अलीकडची ताजी उदाहरणं घ्यायची तर गेल्या 2 आठवड्यात त्यांचा 3दा अपमान झाला. पहिला अपमान तानाजी सावंतांनी केला. आम्ही अजितदादांबरोबर, त्यांच्या पक्षाबरोबर मंत्रिमंडळात असलो तरी मंत्रिमंडळाच्या बैठकीतून बाहेर आल्यावर आम्हाला उलटी होते असं विधान तानाजी सावंत यांच्यासारख्या शिंदेच्या ज्येष्ठ मंत्र्याने जाहीरपणे केलेलं आहे. त्याला अजितदादांच्या लोकांनी उत्तर दिलेली आहे, अमोल मिटकरींनी वगैरे फटके दिले आहेत तानाजी सावंतांना. पण अशा प्रकारे एक मंत्री उपमुख्यमंत्र्यांविरुद्ध जाहीरपणे विधान करतो हे शिंदेच्या सांगण्यावरून त्यांनी केले असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण शिंदेने या मंत्र्याला अडवलेलं पण नाही आहे, लक्षात घ्या. फडणवीसांनी या मंत्र्याची कान उघडणी केलेली नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे हे कळत न कळत किंवा जाणीवपूर्वक अजितदादांचा अपमान होऊ देत आहेत. दुसरा अपमान गुलाबराव पाटलांनी केला अशाच एका जाहीर सभेत जळगावजवळच्या.
त्यांनी असं म्हटलं की अर्थ खात्याकडून पैसे काढणं हे महाकठीण काम आहे. मी इतक्या वेळा फायली पाठवतो पण माझ्या फायलीवर सह्या होत नाहीत, माझा निधी मंजूर होत नाही, माझ्यामध्ये चिकाटी असल्यामुळे मी पाठपुरावा करून त्या फायली मंजूर करून घेतो. ही टीका अजितदादांवरच होती, त्यांनी नाव नाही घेतलं अजितदादांचं, पण ही टीका अजितदादांवरच होती. तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा महाविकास आघाडीचं म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हाही अजितदादाच अर्थमंत्री होते आणि ते शिवसेनेच्या म्हणजे अविभक्त शिवसेनेच्या आमदारांना निधी देत नव्हते अशी या गुलाबराव पाटील वगैरे सर्व आमदारांची तक्रार होती. तीच तक्रार आता शिंदेंच्या कॅबिनेटमध्ये आहे. शिंदेंचे समर्थक आमदार जे आहेत ते वारंवार ही तक्रार करतात. शेवटी फारच कटकट केल्यावर अजितदादा त्यांना निधी देतात अशी चर्चा आहे. त्यामुळे गुलाबराव पाटलांनी अजितदादांवर जाहीर हल्ला केलेला आहे. आणि तिसरा हल्ला तर थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला आहे. शंभूराज देसाई हे सुद्धा शिंदेंचे ज्येष्ठ सहकारी आहेत. त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शंभूराज देसाईंनी अजितदादांवर हल्ला चढवला आणि अजितदादा लाडकी बहीण योजनेचं सर्व श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप त्यांनी केला आणि मंत्रिमंडळात वादावादी झाली. खरं तर लाडकी बहीण योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तसे होर्डिंग्जही ही योजना अर्थ खात्याने मंजूर केली, म्हणजे अजितदादांनी मंजूर केली. महिला आणि बालविकास खातं जे आदिती तटकरेंकडे आहे त्याच्यातर्फे या योजनेचं इम्प्लिमेंटेशन चाललं आहे. त्यामुळे अजितदादांचा आग्रह आहे या योजनेचं श्रेय आपल्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं पाहिजे, जे शिंदेना अजिबात मंजूर नाही. अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी असं केलं की या योजनेचे जे बॅनर्स आणि होर्डिंग्स तयार केली त्यावरचं मुख्यमंत्री हे नाव काढून टाकलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नाही, नुसती लाडकी बहीण योजना. ही अर्थातच महायुतीतली स्पर्धा आहे. लाडक्या बहिणीचं श्रेय उद्या समजा लाडक्या बहिणीमुळे महायुतीला फायदा झाला तर श्रेय कोणाला मिळणार? दादांना मिळणार की शिंदेना मिळणार? ही स्पर्धा चाललेली आहे. तिथे भाजपवाले सुद्धा नाराज आहेत कारण त्यांना कोणतंही श्रेय मिळत नाही. एखाद दुसरा कार्यक्रम होतोय भाजपचा आणि फडणवीसांचा, जास्त कार्यक्रम अजितदादा करतायत, त्यानंतर शिंदे करतायत. अजितदादांनी तर महाराष्ट्र दौरा काढलेला आहे, त्यामुळे ठिकठिकाणी ते महिलांपुढे जात आहेत, महिलांना आश्वासनं देत आहेत, आपणच हे केलं आहे असं दाखवत आहेत. हे सगळं सुरू झालेलं आहे महायुतीमध्ये, म्हणजे अजितदादांवर थेट हल्ले मंत्री करतायत. महायुतीतली भांडणं विकोपाला तर पूर्वीच गेलेली आहेत, ती आणखीन वाढलेली आहेत. म्हणून काल जेव्हा अमित शाह मुंबईत आले आणि मुंबईमध्ये त्यांनी भाजपच्या नेत्यांची आणि स्वतंत्रपणे फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची बैठक घेतली, तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आपली जी अंतर्गत भांडणं आहेत, आपले अंतर्गत जे मतभेद आहेत ते जाहीरपणे व्यक्त करू नका. आपले मतभेद मांडताना पक्षांतर्गत व्यवस्थेमध्ये मांडा. आपण काय विधानं करतो आज जाहीरपणे याकडे लक्ष ठेवा आणि भान बाळगून विधानं करा, असा जवळजवळ दमच अमित शहानी भाजपच्या नेत्यांना आणि या 3 मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना दिलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे परिस्थिती किती हाताबाहेर गेलेली आहे पहा. आणि अजितदादांवर जेव्हा जेव्हा टीका होते तेव्हा अजितदादांचे जे उजवे डावे आहेत ते त्या टीकेला कडक भाषेमध्ये प्रत्युत्तर देतात, हे लक्षात घ्या. अजितदादा अजिबात खुश नाही आहेत महायुतीमध्ये. एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की अजितदादांना मुख्यमंत्रीपद तर मिळूच शकत नाही, आताही मिळू शकत नाही. समजा महायुती सत्तेवर आली, जी शक्यता खूप कमी आहे, पण समजा सत्तेवर आली तरीसुद्धा अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळणार नाही. मुख्यमंत्री एक तर फडणवीस होतील किंवा शिंदे होतील, अजितदादांना अजिबात मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आता जरी भाजपने असं जाहीर केलं असलं की शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवतो, तरी निवडणुकीनंतर परिस्थिती बदलू शकते. भाजपला सर्वाधिक जागा महायुतीमध्ये मिळाल्या तर भाजपचाच मुख्यमंत्री होऊ शकतो, फडणवीस होऊ शकतात, किंवा हायकमांडने असं सांगितलं भाजपच्या की फडणवीस नकोत तर विनोद तावडे येऊ शकतात, किंवा अगदी नितीन गडकरींचा सुद्धा विचार केला जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे अजितदादांचं जे स्वप्न होतं मुख्यमंत्री बनायचं, ज्यासाठी ते गेले होते सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री बनण्यासाठी, ते कधीही महायुतीमध्ये पूर्ण होणार नाही. मग अजितदादा महायुतीत कशासाठी आहेत, ते बाहेर का पडत नाहीत? याचं कारण असं आहे, त्यांच्या पुढे कोणताही पर्याय नाही आहे सध्या. शरद पवार त्यांना परत घेतील अशी परिस्थिती नाही आहे. शरद पवार त्यांच्यावर संतापलेले आहेत. शरद पवार त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, म्हणजे पहिले जे त्यांचे अजितदादांसकट 9 सहकारी त्यांना सोडून इतर सर्व छोट्या मोठ्या सहकाऱ्यांना आपल्या पक्षात घेतील, पण अजितदादा आणि या 8 जणांना घेणार नाहीत हे स्पष्ट आहे. प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, आदिती तटकरेंपर्यंत जे जे कोणी मंत्रिपद उपभोगतायत त्यांना शरद पवार पक्षात घेणार नाहीत. त्यामुळे शरद पवारांनी आता जर यांना परत घेतलं नाही तर निवडणुकीआधी महायुती सोडून अजितदादा काय करणार आहेत? महायुतीमध्ये भाजपचा अजितदादांना राग आहे, भाजपच्या पाठीराख्यांनी अजितदादांना मतही दिलेले नाही आहेत, अजितदादांच्या पाठीराख्यांनी भाजपसाठी काम केलेलं नाही आहे. त्यामुळे भाजपची अशी इच्छा आहे भाजपच्या लोकांची की अजितदादांनी लवकरात लवकर महायुती सोडून जावं, पण अजितदादा कोणताही निर्णय घाईघाईत घेणार नाही. मला असं वाटतं की निवडणूक होईपर्यंत अजितदादा महायुतीत राहतील. काही लोकांचं असं म्हणणं आहे की अजितदादा एकट्याने लढण्याचा विचार करू शकतात, मला असं वाटत नाही.
एकट्याने लढून त्यांच्या हाती काय लागणार आहे? आता थोडी तरी भाजपची मतं मिळतील, थोडी तरी शिंदेच्या शिवसेनेची मतं त्यांना मिळतील. पूर्ण ट्रान्सफर होणार नाहीत पण थोडी तरी होतील, म्हणजे त्यांची मतं वाढू शकतात. एकट्याने लढल्यावर अजितदादांच्या 5 जागा येतील की नाही ही शंका आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कितीही अजितदादांना वाटलं की बाहेर पडावं आणि एकट्याने लढावं, ते शक्य नाही आहे. अजितदादांना जर 15-20 जागा मिळाल्या तर ते निवडणुकीनंतर काही खेळ करू शकतात. महाविकास आघाडीची सत्ता येण्याची शक्यता असेल आणि त्यांना थोड्याशा जागा कमी पडत असतील, पडतील असं आज वाटत नाही आहे, पण समजा लाडकी बहीण योजनेमुळे काही करामत झाली आणि महाविकास आघाडीच्या जागा कमी झाल्या तर त्यावेळेला अजितदादांची ही जी 15-20 माणसं आहेत ती महाविकास आघाडीच्या उपयोगी पडतील आणि अजितदादा त्यावेळेला टोपी फिरवून पुन्हा एकदा महाविकास आघाडी बरोबर येतील. तुमच्या लक्षात असेल तर जेव्हा पहाटेचा शपथविधी झाला फडणवीस आणि अजितदादांचा, तेव्हा अजितदादा परत आले आणि त्यांना कोणतीही शिक्षा न करता शरद पवारांनी त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं होतं. त्यामुळे अजितदादांना जर धडा शिकवला, लोकसभेला शिकवला, आता विधानसभेला शिकवला, तर कदाचित पुढे कुणी सांगावं शरद पवार त्यांना माफ करण्याचा आणि सत्तेसाठी त्यांची मदत घेण्याचा विचारही करू शकतात. एकदा सत्ता हातातून गेली महायुतीच्या किंवा मग महाराष्ट्रात त्यांची काही ताकद उरत नाहीत. वाले पण भाजपला पराभवाची सवय नाही आहे. लोकसभेत पहिला फटका बसला आहे त्यांना, थेट मोदींनाच बसलेला आहे, महाराष्ट्रात पण बसलेला आहे. आता विधानसभेत जर असाच फटका बसला तर महायुतीची सगळी हवाच निघून जाईल. आता हे सगळं कसं ठरेल, नेमकं काय होतंय पुढे? जागा वाटप हे क्रुशल आहे महायुतीच्या दृष्टीने, हे लक्षात घ्या. जागा वाटपामध्ये काय काय होतं आता बघा. आज भाजपने आपलं टार्गेट कमी केलं आहे, 125चं टार्गेट आहे. आधी भाजपवाला म्हणत होते की आम्हाला 160 तरी जागा पाहिजेत, आता 125चं टार्गेट आहे. म्हणजे भाजपने हे मान्य केलेलं आहे की 125 जागा आम्हाला जर टार्गेट असेल, निवडून येण्याचं टार्गेट असेल तर 100च्या आत जागा मिळतील आम्हाला, हे भाजपने स्वीकारलेलं आहे. त्यांच्या अंतर्गत अहवालाप्रमाणे त्यांना 50-60पेक्षा जास्त जागा मिळत नाही आहेत, पण आता टार्गेट 125चं म्हणजे कमी केलेलं आहे. शिंदेना 100 जागा पाहिजेत, 125 जागा पाहिजेत, तेवढ्या मिळणार नाहीत. शिंदेना फार तर 70-80 जागा मिळतील आणि अजितदादांना 50-60 जागा मिळतील. यावर तडजोड झाली तर ठीक आहे, नाहीतर मग अजितदादा आणखी काय करायचं हा विचार करतील किंवा तिन्ही पक्षात इतकी घमासान सुरू होईल की एकमेकाचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न होईल. त्यामुळे अजितदादा आज जे करतायत, गुलाबी दौरा जे काढतायत, तो स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी आहे, स्वतःची बाजू बळकट करण्यासाठी आहे. आपले किती कार्यकर्ते, आपले किती नेते शरद पवारांकडे जात आहेत यावर त्यांचं लक्ष आहे. शरद पवारांचं सुद्धा अजितदादांच्या हालचालीवर लक्ष आहे, ते काय करतायत.
लोकसभेत जसा फटका त्यांना दिला तसाच फटका शरद पवार त्यांना विधानसभेत देतील असा अंदाज आहे आणि अशी रणनीती शरद पवार बनवत आहेत. त्यामुळे आज अजितदादांपुढे महायुती सोडण्याचा पर्याय नाही आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जे काही होईल ते निवडणुकीनंतर होईल, फेरमांडणी निवडणुकीनंतर होईल हे लक्षात घ्या. म्हणूनच मला असं वाटतं की अजितदादांचा हा जो सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे, पश्चाताप दग्ध झालो आहे वगैरे दाखवून, ही रणनीती आहे हे समजून घ्या. त्याकडे बारीक लक्ष ठेवा. अजितदादा अचानक बदलले आणि त्यांना पश्चाताप झाला, चूक मान्य झाली, असं काही राजकारणात होत नाही. अजितदादांसारख्या उद्धट स्वभावाचा माणूस अशा पद्धतीने एका दिवसात गुलाबी जॅकेट घातल्यावर बदलू शकत नाही हे ध्यानात ठेवा. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. मित्रो, धन्यवाद. Thank you very much.